हॅलो मित्रांनो, माझं नाव मंदार आणि आम्ही रात्री आज खेकडे पकडायला चाललो आहे. आम्ही चौघंजण आहोत. आम्ही गाडीवरती रोडवरती पार्किंग केली आहे आणि पर्यामध्ये आम्ही कोंबड्यांच्या आतड्याला गवतामध्ये बांधून दगडाखालती, म्हणजे त्यावरती दगड ठेवलेत, असे चार पाच दगड ठेवलेत. मग येणाऱ्या कुर्ल्या पाण्यामधून त्या दगडीच्या बाजूला म्हणजे बाजूला उभ्या राहतात आतडी खाण्यासाठी त्याच्या वासाने. तर चला आम्ही पाण्यामध्ये उतरतोय. आम्ही कशा प्रकारे कुर्ल्या खेकडे पकडतो हे तुम्हाला दाखवतो आणि व किती खेकडे पकडलेत हेही तुम्हाला दाखवतो.
चालतंय होते. नाऱ्या इथे. हा. ती आहे का ना? नाही. ती मोठी आलेली.
टाकून देऊ की वर टाक.
हम्म.
लावलो पण अशा ठिकाणी इथं कुर्ले येणार नाही, इथे खाली लावायला पाहिजे होता.
हा, अरे काय दिसतच नव्हतं रे.
हम्म.
मेन पाण्याचा अंदाज पण नव्हता ना रे.
हा पाणी खदूल होतं, इकडे पाणी खाली लावायचं. हे वाटेवर कोण नाही कुर्ले बिर्ले येत, भेटत नाही.
हम्म. खालून यायची वर जाऊया तिथे.
इथूनच घ्या आता खाली,
हे बघ दादा इकडे लावलंय.
गढूळ पाणी आहे रे. तिकडे दाखव, तिकडे दाखव.
थोडं चालतं पाण्यावरती. खालून सुरुवात कर. घेतली
पण जायत होती, जायत होती उजेड पडल्यावर.
नाही, लवकर आलेलं, लवकर आलेलं.
हा.
ते बघ ते बघ ते चालतंय वाटते तिकडे. ते बघ.
नाही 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 ते पान आहे, पान आहे.
हा नाही काय तिथं कोपऱ्यात, तिथं कोपऱ्यात.
नाही नाही त्या साईडला ना. हा नाही नाही पान होतं.
हा तिकडे.
दाबूया काय परत? तर नंतर येणार कोण?
एकदा भिजलास की परत येणार कोण, ते पण आहेच.
नाही, मी अजून नाही केले माहिती काय? थांब मनीष, पुढे नको जाऊ, उजेडावर मध्ये हे होतं. थांब, थांब, महेश नको जाऊ.
नाही नाही, मी इथेच थांबतोय.
इथंच आहे, इथंच आहे गाडी लावली.
इथे नाही, दा- त्यांनी पुढे लावलाय.
हा, इथं इथं आहे, मी लावला.
तू लावलाय.
थांब जरा, जरा पाणी जाऊन दे. इथं कुठे आहे? इथे इथे होतं. हा, इथे.
चल.
पाणी किती झालं?
हम्म उलट पाणी खदूल होणार.
राहू दे काय इथे बोला. पडलं नाही नाही तर ठेवून टाकू ना.
हं?
राहू दे का, जाऊया.
नंतर यायचं परत.
हा.
हम्म रात्री उशीर आहे पण साडे अकरा वाजता तरी.
तो पण लावून ठेवला तिथे. हो, तो तिथला लावून ठेवा. तो दुसरीकडेच लावून ठेवला.
हा बस समोर हे काय रे?
वरून नको, खालून जायचं.
हम्म.
काय ना
लवकर आलेलं.
आम्ही खायला नाही आलो भाई. आम्हाला गोष्ट आहे.
लवकर किंवा पावसामुळे पाण्यामुळे.
डोंगरा गेली ना.
हे बघ, हे बघ.
चालते.
चावली.
खाली नाही ना? तुम्ही खाली लावलोय? उलटे आहे पाहिजे होतं खालून.
वरचं पाणी सगळं जाणार
वरून खाली लावत की खाल वरतून खाली इकडे आहेत?
वरती आहे होत्या ना.
वरती आहेत ना, तेच म्हटलं. नाही तर मग उलटा आलेलं खाली.
असं आहे रे.
मासा आहेत होय. आतडं वडलेलं आहे.
आहे का?
नाही रे, गेले वाटतं लवकर.
का?
नाही पडले नाही.
मातडं बाहेर होत होतं.
नाही इकडे लावलीस ना?
इकडेच लावला मी. तू नाही लावला, लोक लावला.
इथं नाही लावलं ना.
इथं नाही बघ असं.
हम्म.
अरे अंधार झाला ना मंदार.
हम्म त्याच्यामुळे हा.
त्यामुळे समजलं तिथं तिकडे पाण्यामध्ये आता जाणार
बघा कसली होती.
अशा तोंडात लावतात.
नाही, बारक्या बारक्या दगडी लावायच्या पण गॅपवाल्या लावायच्या.
चाकूच लावलं ना, कसं लावलं तुमच्या खाली?
हम्म हम्म.
ही लागा चुकीची लावली सुद्धा. काय बोलाय ना, इकडं पाहिजे होतं बघ. पाणी वाहवलं पाहिजे चालू.
इथं मारत होती.
बघा पानातून मध्ये एखादी कुठली असेल जाणारी.
नाही.
अरे पलटी पण दिसत नाही तुला. ते पुढं आहे येतं येतं.
इथं
नाही नाही, मासा तेवढंच आहे. हे शालमारी. हो.
हम्म.
आता आहे वाटतं, एक बारकी आहे.
हाय हाय, एक आहे.
मासा बघ कसा आहे तो.
पण थोडं कुर्ल्या चरत्या पण नाही पाहिजे. म्हणजे बी नाही होणार वाटतं इथे.
इकडे मला बघूया मला. मला भिजत येतोस तू म्हणे.
कोण?
हा, इथं लावा.
हम्म.
इथं लावलं तिथं.
हो बाबा, ह्याच्यावर सालमारी बघ कसली आहे ती.
अरे तिथं लावलंय.
हा, हे बघ इथं आहे.
बाबा इथे.
म्हणूनच शालमार होती फिरत तुम्ही.
हम्म. हे बघ, बघ दांडासा, हे बघ बघ. सौली दांडासा कांडाला लायकीच नाही काय.
काय नाही.
परत तिकडे लावू नका आता.
कुठे लावलं?
हम्म?
ह्या दगडावर
तो का लावलं?
नाही काय नाही. आतडा आहे? नाही.
गेलाच नाही तो.
आतडा कुठं आहे? आहे?
बारकी आहे.
होय, आहे, हातडा आहे.
अच्छा, लोक लोक
गेली घेते.
आई जवळ चावली ती.
अरे इथं
अरे चालती फिरती पण नाही एखादी कुठली.
अरे काय झालं आता माहिती आहे? गणपतीचा ह्या झाला ना आता विसर्जन, त्याचा पाला फिरला बरं आहे.
हम्म. अरे पण ती फिरती तरी एखादी असायची.
सांगितलं माझा.
काय कुठे घाला?
काय गाला होता?
नाही, बारकी इकडे एक आली होती वरनं.
ह्या काय घालाय? हा बघ.
नको, इथे गाला.
बघ मग मासे बघ.
हॅलो मधू.
हे बघ, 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 बघ. हा पडला पडला पडला. चावली.
हम्म.
चावली की नाही, एक पकडला दुसरी नाही थांबत.
हम्म.
हम्म दुसरी थांबणार नाही असं तिकडे.
पकडल्यास तर एकदम दोन दोन तीन तीन कधी असल्या तर.
हा.
मग म- मंदा पहिले होते, आता नाही एवढे दोन दोन तीन तीन दिवस.
हम्म. ना त्या आता कधी भेटत माहितीये? दिवाळी ह्याच्यातून, दिवाळीतून.
नंतर आता उतरा लागला ना.
हा, दिवाळीतून मी बाबान दिनाला तो खालती तिकडे रातांबीच्या तिकडे आई जेवढे एका एकाला चार चार पाच पाच.
हा, तिकडे होता.
खाली भेटतात आई.
हा, पाणी कमी होतं ना, पण एकदम लेवल कमी झालेली, पाणीच नाही.
ही राहणार इथं तुझं.
ना.
नाही.
ती गेलाय तिथं.
येईल पुढे आहे.
हम्म.
एवढे अशीच पण दिसत नाही एखादी पण.
कुठे गेला? बाबा इथे.
ते पुढे आहे, ते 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 ते.
कुठे बघा.
कुठे रे? नाही, बारकी होती.
नाही भेटले तुला?
नाही भेटली.
छोटं पोर होतं वाटतं.
बारकं होतं होय. नाही नाही, कल्टी मारला.
त्याच्या पुढे नाही ना काय?
एवढंच आहे.
हा.
हे पहा मित्रांनो, आम्ही एवढे मोठे खेकडे पकडलेत. खेकडे कमी भेटलेत, पण तीन खेप खेकडे आहेत ते खूप मोठे आहेत. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ संपलेला आहे.